आणि कमळाशिवाय पर्याय नाही, कारण गल्ली ते दिल्ली भाजपच आहे. हा फडणवीस साहेब जरी इथला आमदार आमचा नसेल तरी त्याचा बाप आमचा आहे, मुख्यमंत्री आमचा आहे, बरोबर की नाही? त्याच्यामुळे सगळ्यांनी कमळ फुलवा. त्यासाठी आमच्या चित्राताई आपल्या लोणासाठी नेहमीच वेळ देतात. आज आवर्जून आलेलं आहे, काही करून त्यांना कमळ फुलवायचंय.
नये. ही चांगली कामं होत असताना वैचारिक लढत लढा, विकासाच्या मुद्द्यावरती तुम्ही लढत लढली पाहिजे. आम्ही काय करणार आहोत, तुम्ही जर आला तर तुम्ही काय करणार हे सांगितलं पाहिजे. परंतु ते राहिलं बाजूला आणि काय काय चाललंय मलाही कळाना, एवढं का टेम्पर हल्ले. आणि ठीक आहे, लोणावळाकरांनी त्यांनी सुद्धा मागच्या वर्षीच एक वर्ष आजच पूर्ण झालं. या लोणावळाकरांनी 18,000ची आघाडी दिलेली, एक वर्ष आज पूर्ण झाले. त्यावेळेला सुद्धा दोघ जण फिरत होते आणि सांगत होते, आमच्याकडे बघून मतदान करा, आमच्याकडे बघून उमेदवाराला समोरच्या मतदान करा. त्यांच्या उमेदवाराला 6,000 का 6,500 मतं मिळाली, बरोबर ना? आणि आपल्याला 24,000 मतं मिळाली. त्यांच्याकडे बघितल्यावरती काय होतं हे लोणावळाकरांना देखील चांगलं कळतं. या शहराला एक जागतिक पर्यटनाच्या लेवलवरती नेत असताना.